अ, नमस्कार मित्रांनो, आत्ता आपल्यासोबत अ, विलास देऊलकर मूर्तिकार आहेत आणि सालाबादप्रमाणे उद्या हे गणपती बाप्पा लोका गणपतीचं आगमन होईल लोकांच्या घरी. तर आपली आजची नेमकी भावना काय आहे?
आजची नेमकी म्हणजे भावना म्हणजे आपल्या घरातला कोणतरी एक मेंबर आपल्या या टीममधून जातोय अशी असंच वाटतं. आणखी फार भरून येतं की आपण एवढे दिवस मेहनत घेतली आहे, स्वतःच्या हाताने त्यांना बनवलं आहे आणि लोक आता घेऊन जाणार आहे, त्याचं पूजन वगैरे करणार आहे. पण एक मूर्तिकार म्हणून खूप वाईट वाटतं आणि विसर्जन आहे ते त्याच्यापेक्षाही वाईट. ते भरून येतं की आपण एवढे दिवस मेहनत घेतलेली आहे, त्यांना बनवलेलं आहे आणि आता तो बाप्पा जाणार आहे, आपला पाहुणा जाणार आहे. ह्या गोष्टीचं कुठेतरी खूप वाईट वाटतं. बाकी देण्याघेण्याचा विषय बाजूला राहतो.
भावूक झालेले आहात आपण. पण यंदाचा आपला अनुभव कसा होता गणपती वगैरे? अ, यंदा बघितलं की विविध व्हेरायटीमध्ये गणपती आहेत, तर सगळे आपल्या संकल्पनेतून साकारलेले आहेत की लोकांच्या पण ऑर्डर्स असतात?
हो, लोकांच्या आणि जशी लोकांनी मागणी केली त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त चांगलं करण्याचा खूप प्रयत्न केला. काटेकोरपणे लक्ष दिलं आहे कपड्यामध्ये, शेडिंगमध्ये, गणपतीच्या लेखामध्ये स्वतः बसून ते केलेलं आहे. आणखी पेन बनवायला ज्या प्रकारे बनवतात त्याप्रमाणे करण्याचा खूप प्रयत्न केला आहे.
धन्यवाद, आपण वेळ दिलात आपला.